आमचे प्रतिनिधी वेदांत सध्या याविषयी आपल्याला अधिक अधिक माहिती देतील. वेदांत, प्रचंड धावपळ दिसतीये, दोन्ही ठाकरे बंधू दाखल झालेले आहेत आणि हाच हीच ती वेळ, हाच तो क्षण ज्याची उत्कंठा होती. काय घडतंय नेमकं या क्षणी?
नक्कीच आता आपण बघतोय प्रत्येकाला इथे उत्सुकता आहे, कारण हे सगळे ठाकरे प्रेमी, त्यासोबत मराठी प्रेमी एकत्र येऊन या मेळाव्याला उपस्थिती लावतात आणि त्यामुळे उद्धव ठाकरे दाखल झालेले आहेत. दृश्यांमध्ये बघतोय राज ठाकरे सुद्धा दाखल झालेले आहेत आणि राज ठाकरेंसोबत rajni thackeray आहेत, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, तर इकडे राज ठाकरे इथे आपण बघतोय दृश्यांमध्ये की थोड्या वेळापूर्वी उद्धव ठाकरे दाखल झाले, त्यानंतर राज ठाकरे दाखल झाले आणि संपूर्ण ठाकरे परिवार आता या वरळी डोममध्ये आलेला आहे. आणि व्यासपीठावर जसं आधीपासून आपण सांगतोय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ते थोड्याच वेळात व्यासपीठावर आपल्याला पाहायला.
निश्चितपणे राज ठाकरेंची एंट्री आपण पाहतो आहोत. वेदांत, राज ठाकरे सध्या दिसत आहेत आपल्याला.
ये बहुत महत्वपूर्ण क्षण है ठाकरे परिवार के लिए भी, क्योंकि जैसा मैं बता रहा था कि ये राजनीतिक दूरी से ज्यादा पारिवारिक दूरी भी है और वो पारिवारिक दूरी कहीं खत्म हो रही है क्या, ये देखना बहुत महत्वपूर्ण है। sharmila thackeray भी यहाँ पर आ चुकी हैं, उनकी पत्नी राज ठाकरे की बहन जय jaibandi भी यहाँ पर आई हैं और दोनों।
राज ठाकरे सध्या आपण पाहतो आहोत स्क्रीनवर. गाडीतून राज ठाकरे उतरलेले आहेत आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत, परिस्थितीचा आढावा घेत आहेत. उद्धव ठाकरे काही वेळापूर्वीच आलेले आहेत आणि आता राज ठाकरे देखील आलेले आहेत. निळा दुपट्टा राज ठाकरेंनी गळ्यात घातलेला आहे. पांढरा शर्ट आणि निळा दुपट्टा घालून राज ठाकरे सध्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांची एंट्री झालेली आहे.